स्वर्गीय पंकज देशमुख मृत्यू प्रकरणी त्यांच्या पत्नीचे परिवारासह आमरण उपोषण सुरू. मृत्यू प्रकरणाची सीआयडी चौकशी करण्याची मुख्य मागणी. बुलढाण्यातील जळगाव जामोद येथील पंकज देशमुख यांच्या गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली होती. मात्र ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केला होता. त्यानंतर या प्रकरणाचा तपास संबंधित ठाणेदाराकडून उपविभागीय अधिकारी यांच्याकडे देण्यात आला. त्यानंतर ही आत्महत्याच असल्याचं पोलीस तपासातून समोर आलं असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी दिली. मात्र पोलिसांचा तपास चुकीच्या दिशेने झाला असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सीआयडी मार्फत करण्यात यावी अशी मागणी त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी बुलढाण्यात आपल्या परिवारासह आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा पवित्रा देखील सुनीता देशमुख यांनी घेतला आहे.